नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं शब्द सुमनाने स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक महत्वाची माहिती आपणापर्यंत या व्हिडिओ मार्फत पोहोचवत आहे. आपणास आवश्यक असणारी ही माहिती अत्यंत महत्वाची असल्यामुळे Active Education YouTube channel मार्फत हा व्हिडिओ व्हायरल करत आहे. तर चला आपण स्पष्टीकरण करूया. शिक्षकांचे समायोजन लागणारी आवश्यक कागदपत्रे व प्रमाणपत्रे जाणून घ्या सविस्तर माहिती. म्हणजे शिक्षकाचे एका शाळेतून दुसऱ्या शाळेत अतिरिक्त ठरल्यानंतर होणाऱ्या समायोजनासाठी लागणारे कोणते कागदपत्र आहे याबाबतची माहिती या व्हिडिओतून सांगणार आहे. बातमीचे आपले टायटल आहे शिक्षकाचे समायोजन व लागणारे आवश्यक कागदपत्रे जाणून घ्या सविस्तर माहिती. मित्रांनो, आपणास काय लागणार आहे ते कागदपत्रांची एक लिस्ट यादी देत आहे मी. एक मूळ सेवा पुस्तक, 2 चौथा, पाचवा, सहावा, सातवा वेतन आयोग आणि त्यासोबत D.Ed, B.Ed, M.Ed च्या पदोन्नतीची कागदपत्रे, 3 सर्व मूळ वेतन निश्चितीची कागदपत्रे, तुमची जी वेतन निश्चिती झाली त्याची सर्व मूळ कागदपत्रे, 4 सर्व मान्यता प्राप्त सर्व मान्यता प्रती मूळ व झेरॉक्स प्रती, मूळ सेवा पुस्तक झेरॉक्स आणि डुप्लिकेट सेवा पुस्तक 5, 6 सेवा पुस्तकात वेतन व अर्जित रजा नोंदी जमा खर्च, 7 झेरॉक्स मान्यता झेरॉक्स प्रती, आपणास ज्या मान्यता मिळतात त्याच्या झेरॉक्स प्रती वैयक्तिक मान्यतेच्या, शाळा अनुदानित झेरॉक्स पत्र किंवा प्रती, शाळेला अनुदान आहे त्यासाठी झेरॉक्स प्रमाणपत्र, 9 19 नंबरचा मध्ये सेवा प्रमाणपत्र, 19 नंबरचा फॉर्म असतो त्या फॉर्मचे प्रमाणपत्र, 10 प्रॉव्हिडंट फंडाचे खाते सुरू करताना भरलेले मूळ सर्व फॉर्म, म्हणजे GPF काढताना तुम्ही भरलेले सर्व मूळ कागदपत्रे, ग्रॅज्युएटी व पेन्शन नॉमिनेशन यासाठी स्पेशल ग्रॅज्युएटी आणि पेन्शन नॉमिनेशनचा फॉर्म आहे तो भरलेला असावा. त्यानंतर सॅलरी प्रमाणपत्र म्हणजे तुमचं शेवटचं अंतिम महिन्यात ज्या महिन्यात समायोजन दुसऱ्या शाळेवर होणार त्या शाळेला देण्यासाठी वेतन काढण्यासाठी सॅलरी प्रमाणपत्र. सातवा वेतन आयोग फरक मूळ प्रती आणि तक्ता, किती हप्ते दिले आहेत त्याबाबत प्रमाणपत्र, तुम्हाला किती दिले आहेत किती बाकी आहेत त्यांची संपूर्ण माहिती. 15 वरील पैकी कोणतेही कागदपत्र न दिल्यास लेखी कारण. 1 ते 14 पर्यंत वर दर्शवलेल्या कागदपत्र तुम्ही जर सादर केले नसेल तर लेखी कारण द्या. 16 शिक्षक टप्पा अनुदानित आहे काय प्रमाणपत्र. अंशदायी सॉरी ज्यामध्ये शिक्षकांना टप्पेवारीमध्ये अंशतः अनुदानित मिळते त्याचे प्रमाणपत्र. 17 शिक्षकाकडून कोणती वसुली केली नसल्यास किंवा वसुली केली असल्यास वसुलीबाबत झेरॉक्स प्रती व तक्ते. 18 वसुली सेवा पुस्तकात नोंद करून सही शिक्का प्रमाणित केलेला असावा. 19 शिक्षण विभागाने दिलेल्या समायोजनाचा आदेश झेरॉक्स प्रत. त्यानंतर शिक्षण समायोजन बाबत शाळेची कार्यमुक्ती आदेश. ह्या प्रकारचे 20 कागद आपणास जोडायचे आहेत आणि संबंधित शिक्षकाने कागदपत्राच्या सर्व वरील झेरॉक्स काढून स्वतःकडे ठेवावे आणि आपण ज्या शाळेवर अतिरिक्त झालो त्या शाळेवरून जिथे समायोजित झालो तेथे जाताना एवढे कागदपत्र तुमच्या मुख्याध्यापकाकडून भरून घेऊन जाणे करिता आपण हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.